नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेच्या आणखीन एका भागामध्ये आपलं स्वागत आहे. चला बघूयात आजच्या भागामध्ये नेमकं काय घडणार आहे ते. लक्ष्मी निवास मालिकेत भागाची सुरुवात होते सिद्धू जेवण करत असतानाची. तेवढ्यातच मॅडम त्यांना पाणी घ्यायला सांगतात, पण लगेच इन्स्पेक्टर येतात आणि पोलिसांना आदेश देतात की सिद्धूला घेऊन या. तेव्हा पोलीस अधिकारी सांगतात का सर, ते जवर गौडांचे चिरंजीव आहेत. पण इन्स्पेक्टर हट्टाने सांगतो, मला काहीही कारण सांगू नका आणि त्यांना घेऊन या. पोलीस जाऊन जेवणात गुंग असलेल्या सिद्धूला पकडून नेतात. सिद्धू विनंती करतो, सर एक घास तर खाऊ द्या, येतो ना मी. पण ते ऐकत नाहीत. थेट त्यांना लॉकअपमध्ये टाकतात आणि मारायला सुरुवात करतात. भावना तिथेच असते आणि ती रडत विनंती करत असते, सर मारू नका, प्लीज प्लीज सर मारू नका. पण कोणीही तिचं ऐकत नाही आणि सिद्धू म्हणतो की बस करा आता, मला काहीतरी सांगायचं आहे. पण दोन कॉन्स्टेबल आणि इन्स्पेक्टर मिळून त्यांना मारतच राहतात. भावना इन्स्पेक्टरला विचारते, सर का मारतायत तुम्ही? ते म्हणतात की तुझ्यामुळेच सगळं सुरू झालेलं आहे, तूच पोलीस स्टेशनसमोर धरणं केलं होतंस ना. तेव्हा भावना म्हणते, मी कायद्यानुसार तुम्हाला उत्तर देईन. तेव्हा तो म्हणतो, जा इथून, नाहीतर अजून वाईट होईल. भावना म्हणते, मी सिद्धूला बाहेर काढणारच आहे, कसंही करून मी त्यांना बाहेर काढणार. ती घरी जाताना रडत असते. तिथे अधिराज येतो आणि तिला विचारतो की का रडतीये भावना, काय झालं? तेव्हा ती सगळं सांगते. तेव्हा अधिराज म्हणतो की आजच जामीन होऊ शकतो, पण आपले आप्पा का बरं गप्प आहेत हेच मला समजत नाही. तेव्हा भावना म्हणते की मी त्यांना सांगते आणि त्यांना भेटते. तेव्हा ती अधिराज त्यांना थांबवतो, नको, ते खूपच चिडलेले आहेत, तू जाऊ नको. पण भावना ऐकत नाही आणि ती हट्ट करते आणि म्हणते की मी बोलणारच आहे. तेव्हा अधिराज पण तिला जायची परवानगी देतो, जा, पण काही फायदा होईल असं मला काही वाटत नाही आहे. तेव्हा निलंबरी हे सगळी गोष्ट ऐकून घेते आणि लगेच ती तिच्या सासऱ्यांकडे जाऊन सांगते की मामा, प्लॅन यशस्वी झालेला आहे. तेव्हा ते म्हणतात की तुझं म्हणणं खरं ठरलं. तेव्हा सिद्धूला त्रास झाला की भावनाही डळमळीत होते हे त्यांना कळून चुकलेलं आहे. आता भावना तिच्या सासऱ्यांकडे येते आणि विनवण्या करते की प्लीज त्यांना शेवटची मदत करा आणि त्यांना वाचवा. तेव्हा तो चिडून म्हणतो की तू केलेल्या गैरकृत्यांचं मी का मदत करू? तेव्हा भावना म्हणते की मला सिद्धू यांना पाहवत नाही आहे आणि ह्या परिस्थितीत मी त्यांना बघू शकत नाही. तेव्हा ते म्हणतात की तुला तुझ्या कर्माची फळं भोगावे लागतील, मी काहीच करणार नाही. तेव्हा भावना म्हणते, सिद्धू यांना बाहेर काढा, मग मी पण ह्या घरातून निघून जाईल.
तेव्हा ते म्हणतात की तू त्याला सोड, तू सुधारेल आणि त्याच्या आयुष्यातून तू कायमची निघून जा, तूच घात केला आहेस आणि राजा बनायचा असेल तर तू त्याच्या आयुष्यातून निघून जा, तेव्हाच तो राजा बनेल. भावना म्हणते, तुम्ही असे का बोलताय? ते उत्तर देतात की सगळं तुझ्याच हातात आहे, माझ्या मुलाचं आयुष्य तुझ्या निर्णयावरती आहे आणि तुझ्याचमुळे तो असा झालेला आहे. दुसऱ्या बाजूला श्रीनिवास आणि लक्ष्मी मंदिरात प्रसाद खात असतात. लक्ष्मी विचार करते, हे सगळं एका अन्नासाठीच ना, भूक नसती तर जग कसं असतं? श्रीनिवास म्हणतो, लक्ष्मी मी काहीतरी काम शोधून येतो, तू मंदिरातच थांब. ती म्हणते, मी तुमच्यासोबत येते. तेव्हा श्रीनिवास तिला थांबवतो आणि म्हणतो की नाही नाही लक्ष्मी, तू दुःख वाटू शकतेस पण आनंद नाही, तू इथेच थांब आणि तू इथेच राहा. तिसऱ्या बाजूला भावना विचार करत असते का हे सगळं माझ्यामुळेच झालं आहे का? आणि ती वीणा येते तिथे आणि तिथे संतोषकडे म्हणते की आत्या आणि मामा हे कुठे आहेत? तेव्हा तो म्हणतो घराबाहेर गेलेले आहेत. तेव्हा ती म्हणते, एक पाषाण डोळ्यांसमोर असता तर आज ते घडलं नसतं. तेव्हा संतोष हरीशला कॉल करतो आणि हरीश म्हणतो, ते दोघं घरी आलेले नाहीत, काहीतरी झालं आहे का? तेव्हा सिंचना पण हवालदिल होऊन पाहतच असते आणि त्यांची वाट पाहते. इकडे विश्वा रागाने उभा असतो. तिथे सई येते आणि विश्वा तू नकळताच गोल्डन स्टार गणेश सारखा दिसतोयस. तेव्हा तो म्हणतो की KGFमधला गरुड का? हस ना हस ना. तेव्हा ती त्याच्या कान वळवते आणि त्याच्या मागे धावत जाते. विश्वा पण तिच्या मागे धावतो. तेवढ्यातच जान्हवी येते आणि ती दूध घेऊन येते, पण त्याला पाहून ती थक्क होते का तिला असं वाटतं की मी विश्वाच्याच घरामध्ये राहत आहे. आणि आता एवढं सगळं पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.